नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला आहात जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी. आपण आपल्याकडे बनवणारे tractor उपयोगी जे अवजार आहे, जे tractor ला आधुनिकरित्या सोपं आणि कमी लेबरमध्ये कसं काम करता येईल यासाठी आप नेहमी त्यात आपण एक्सपर्टी असतो, आपण त्यात मेहनत करतो, त्याच्यामधलेच हा प्रकार आहे. हे आहे मित्रांनो, पेरणी करत असताना टाकीला फवारणी यंत्र बसवलेलं आहे, ज्याच्यामध्ये पेरणी करत असताना तणनाशक फवारण्यासाठी हे असं मोठ्या tractor ला पुढं फाउंडेशन येतं मित्रांनो. त्याचप्रकारे पेरणी झाल्याच्या नंतर आंतरमशागतीसाठी जे tractor वापरले जातात, मिनी tractor ला हाईटचे टायर देऊन आपण उचलतो, त्यातला हा एक प्रकारे मित्रांनो, ह्यामध्ये हे टायरला ट्यूब टायर आहे मित्रांनो, ह्याचा वापर आपण आंतरमशागतीच्या पिकासाठी करू शकतो. त्याचमध्ये हे जे टायर आहेत मित्रांनो, हे सॉलिड बेस टायर आहेत, हे ट्यूब ट्यूबचे टायर आहेत आणि हे विदाऊट ट्यूब म्हणजे बिना ट्यूबचे ज्याला आपण टायर म्हणतो, जे पंक्चर होणारे नाहीत, हे असे टायर आहेत मित्रांनो. हे अशा tractor ला आपण आंतरमशागतीसाठी वापरतो. ह्याला एक्सटेन्शनचे एक्सल हेवी ड्युटी एक्सल दिलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, ह्या tractor ला ह्या टायर लावल्याच्या नंतर tractor ला चालणारं हे कोळपणी यंत्र आहे मित्रांनो, ज्याचा उपयोग आपल्याला आंतरमशागत करण्यासाठी होतो मित्रांनो. हे अठरा इंचात, चौदा इंचात, बारा इंचात, पंधरा इंचाच्या सेटिंगमध्ये आपण हे चालवू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, हे आपल्याकडे आहे कप्पी मित्रांनो, जे आपण मोटर काढतो, मोटरचं जे काढण्यासाठी उपयोग करतो, बोरवेल जे आहेत शेतामध्ये जे बोरवेल आहेत, मोटरसायकलवर कप्पी न्यायची आणि बोरचे पाईप काढायचे, त्यासाठी ह्या कप्पीचा उपयोग होतो मित्रांनो. वीस फुटाचा पंधरा फुटाचा जो पाईप आहे तो आपण या कप्पीने काढू शकतो. हा मागची जी कप्पी आहे वीस फुटाचा पाईप काढणारी कप्पी आहे आणि ही पंधरा फुटाचा काय पाईप काढणारी कप्पी आहे मित्रांनो. याला एक चालवण्यासाठी एकदम मॅन्युअली सोपं हँडल दिलेलं आहे मित्रांनो. इथं ह्या गिअर सिस्टीममध्ये आहे. ह्याला मोटरसायकलवर एका जागेवर दुसऱ्या जागेवर नेण्यासाठी वरच्या बाजूला हुक आहे मित्रांनो, जे हुक गाडीला एक्सटेन्शन करून ब्रॅकेटमध्ये अडकवायचं, त्यानंतर ह्या टायरवर ही कप्पी चालणार मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याकडं पेरणी यंत्राच्या सीझनला रोहित कंपनीचे पेरणी यंत्र उपलब्ध असतात, लहान tractor ला, मोठ्या tractor ला. त्यामध्ये हे कंपनीचे बनावटीचा रोहित पेरणी यंत्र आहे आणि हे आपलं बनावटीचं पेरणी यंत्र आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला गुजरात मॉडेल जे ॲग्रिकोट कंपनीचं सुद्धा आपल्याकडे पेरणी यंत्र आहे, ज्याचा कल्टिवेटर हा चार टाईमचा आहे मित्रांनो. यू क्लॅम्पमध्ये येतात, ज्याचं मेंटेनन्स कमी आहे, त्यानंतर त्याचं आयुष्य जास्त आहे, कारण होल नसल्यामुळे मित्रांनो ते गंजत नाही. त्यानंतर तुम्हाला सेटिंग करण्यासाठी अतिशय उपयोगी आहे, तुम्ही कुठेही सेटिंग करू शकता मित्रांनो. हे ॲग्रिकोटचं एस एस स्टीलमध्ये पेटी आहे, ज्याचं गंजणं आणि ज्याचं आयुष्य जास्त आहे मित्रांनो. त्यानंतर हे कडबा कटर जे आहे, त्याला आपण चाफ कटरही म्हणतो किंवा कडबा कटर म्हणतो. तर ह्या समुद्रवाणी टाईपमध्ये ह्या मशीन आहेत, ह्या हेवी ड्युटी मशीन आहेत मित्रांनो. त्यानंतर ह्याच्यामध्येच आपल्याकडे शक्ती किसान कंपनीच्या मशीन आहेत मित्रांनो. ह्या मशीनला तीन ब्लेड येतात हेवीमध्ये.
ह्याला एक अशी वीस एम एमची प्लेट आहे मित्रांनो, जेणेकरून आपला चारा कट होत असताना त्याच्यावर हेवी वेट पडून जास्त गती घेऊन अतिशय म्हणजे तुम्ही ऊसपासून कापसाच्या पडाटीपर्यंत तुम्ही याच्यामध्ये बुगा करू शकता मित्रांनो. चारा एक इंचापर्यंत कट होईल मित्रांनो. हे पंजाबचं जे शक्ती किसान कंपनी आहे गुरु ॲग्रो, त्या कंपनीचं हे तीन ब्लेडचं चाप कटर आहे मित्रांनो. त्यानंतर ह्याला आपल्याकडे शक्तिमान कंपनीचे सुद्धा रोटावेटर मिळतात. मोठ्या tractor पासून ते लहान tractor मध्ये चालणारा हा रिव्हर्स फॉरवर्ड मित्रांनो, ज्याचा वापर आंतरमशागतसाठी केला जातो. ह्या रिव्हर्स फॉरवर्डचा उपयोग आंतरमशागतमध्ये सरीची बांधणी, सरीची फोडणी यासाठी होतो. तसेच हा लहान tractor चा तीन फुटी रोटावेटर आहे मित्रांनो, ज्याचा उपयोग आपल्याला काळ्या रानामध्ये लहान tractor ला कपासाच्या मशागतीला वगैरे होतो मित्रांनो. ह्याचा उपयोग आपल्याला लहान tractor ला करता येते. हे तीन फुटी रोटावेटर आहेत. तसेच मित्रांनो ह्याच्यानंतर आपल्याकडे फवारणी यंत्र सुद्धा उपलब्ध आहेत. सर्व गोष्टी आपण एकदम अतिशय तंत्र आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर किंवा ब्रँड ज्याला म्हणतो त्या ब्रँड कंपन्यासोबत आपण काम करतो. कुठलाही लोकल वस्तू आपण विकत नाही. हे शक्तिमान कंपनीचे रोटर असू द्या किंवा रोहित कंपनीचं पेरणी यंत्र असू द्या किंवा जे स्टार कंपनीचं मशीन आहे ते स्टार कंपनीचं मशीन असू द्या किंवा आपल्याकडे मित्रांनो फवारणी यंत्र सुद्धा आहेत. त्या फवारणी यंत्राचा सुद्धा आपण यावर्षी अतिशय चांगल्या प्रकारे आपण त्याचा वापर करतोय. त्यानंतर आपण काही अवजारे बनवतो, जसं मल्चिंग यंत्र, पाळी यंत्र, कोरपणी यंत्र, तिरी यंत्र, हे सर्व प्रकारचे यंत्र आपल्याकडे मित्रांनो अवेलेबल असतात. कधीही या, आपल्याकडे कधीही अवेलेबल स्टॉक असतो. ऑर्डर द्यायची गरज नाही. आपण फोन करून जरी आलात की आम्हाला असा अशा प्रकारचं यंत्र पाहिजे तर आपल्याकडं कधीही बाराही महिने चालणारं अवजारं आपल्याकडे उपलब्ध असतात. तुम्ही बिंदास मित्रांनो गाडी घेऊन येऊ शकता. येण्यासाठी मित्रांनो Jai Shriram industries, bypass corner, Dharur road, Majalgaon, तालुका majalgaon, जिल्हा बीड हे आहे. मित्रांनो परभणीकडून येणाऱ्यासाठी पाथरीकडून रोड आहे, पाथरी majalgaon रोड. तुमच्या गेवराईकडून येण्यासाठी गडी रोड आहे मित्रांनो. त्यामुळे कुठल्याही अवजारामध्ये, कुठल्याही शासनाच्या सबसिडीमध्ये आपलं प्रत्येक अवजार हे सबसिडी पात्र आहे मित्रांनो. कुठलंही अवजार आपलं लोकल मेड नाही किंवा कुठल्याही अवजारावर सबसिडी मिळत नाही असं नाही. आपल्या प्रत्येक अवजारावर सबसिडी आहे. आपल्याकडे बजाज फायनान्स लोन सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो. त्यातली कुठलंही अवजार तुम्हाला बजाज फायनान्सवर मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो आपण फक्त वस्तू विकल्याच्या विकण्यापुरत लक्ष करत नाहीत. विकल्यानंतर आपल्या प्रत्येक गोष्टीला आपण सर्व्हिस देतो, वॉरंटी देतो, गॅरंटी देतो आणि शेतकऱ्याच्या फायद्याचं, शेतकऱ्याच्या हिताचं जे आहे ते आपण नेहमी सदैव त्याच्या उभे आहेत. सदैव त्या गोष्टीमध्ये आपण चेंजेस करत असतो, सदैव त्या गोष्टीला आपण प्राधान्य देतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कुठल्याही अवजाराची शेती निगडीत गरज भासली तर आम्हाला शंभर टक्के भेट द्या, शंभर टक्के कॉल करा. आम्ही आपल्या आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. आमचं टॅगलाईनच आहे मित्रांनो, गरज तुमची, पूर्तता आमची. त्यामुळे मित्रांनो अवश्य तुम्ही भेट द्या जय श्रीराम इंडस्ट्रीज majalgaon या ठिकाणी. धन्यवाद मित्रांनो.